नागपंचमीला साकोलीत सर्पमित्राचा सत्कार. फ्रीडम VIP व साकोली मीडियाचे अभिनव आयोजन. संजीव बांबोरे, महाराष्ट्र प्रतिनिधी, भंडारा. साकोली शहरातील सर्पमित्र एकीकडे आपला जीव धोक्यात घालून जनतेची सुरक्षा करणारे आणि दुसरीकडे शेतकऱ्यांचा मित्र, सापांना सुरक्षित पकडून वनक्षेत्रात सोडणारे सर्पमित्र याचा नागपंचमीला मंगळवार 29 जुलैला साकोलीत सत्कार करण्यात आला. हे अभिनव आयोजित शहरातील VIP group फ्रीडममधून फाउंडेशन व साकोली मीडियाने केले. या प्रसंगी वनविभागाचे कर्मचारी सुद्धा हजर होते. या पावसाळ्यातील दिवसात सरपटणाऱ्या प्राण्यापासून प्रत्येक घरी धोका असतो. एका फोनवर सर्पमित्र धावून येत जनतेची सुरक्षा करतात व विषारी बिनविषारी सापांना पकडून वन्य क्षेत्रात सोडणारे सर्पमित्राचा सत्कार शासकीय विश्रामगृह येथे करण्यात आला. ही संकल्पना फ्रीडमचे किशोर बावणे यांनी साकारली. त्यातच साकोली सेंदूर वाफा येथील सर्पमित्र युवराज बोबडे, सुरेंद्र राऊत, ऋतिक बडोले, विक्की नेवारे, निकेश संयम, निशांत अथिलकर, प्रणित भंडारे यांचा VIP ग्रुपचे अध्यक्ष अनिल कापगते, फ्रीडम युथ फाउंडेशन अध्यक्ष किशोर बावणे, साकोली मीडिया संचालक आशिष चेडगे यांच्या हस्ते शाल श्रीफळ देत सत्कार करण्यात आला. प्रसंगी साकोली वनपरिक्षेत्र कर्मचारी SG Khandagale, SG Jadhav, Vishwanath Baghele, पत्रकार मनीषा काशीवार, गणेश बोरकर, डॉक्टर रतन मोजे, मुकेश पंचभाई, कार्तिक लांजेवार, हेमंत चांदेकर, प्रीतम मेश्राम, आर्यन कोवे, पवन खरकाटे, मयूर आंबेडारे हे उपस्थित होते. यावेळी वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी सांगितले की सर्पमित्रांना विभागातर्फे सुरक्षा साहित्य देण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार. ते आपला जीव धोक्यात घालून जनतेची सुरक्षा करतात. तर पत्रकार मनीषा काशीवार म्हणाले की VIP Sakoli media व फ्रीडमने आज नागपंचमीच्या दिवशी सर्पमित्रांना सत्कार करून शहरात एक वेगळाच आदर्श निर्माण केला आहे. आपला जीव धोक्यात घालून जनतेची सुरक्षा करणारे सर्पमित्रांना शासनाकडून काहीच मोबदला मिळत नाही. करिता जनतेने त्यांना प्रवास खर्च व इतर देण्यासाठी आवाहन सुद्धा आयोजकांनी केले आहे. कार्यक्रमात संचालक शिक्षक हरिश्चंद्र सोनवणे यांनी केले तर आभार मनीषा काशीवार यांनी मानले. विशेष म्हणजे सर्पमित्रांचा सत्कार हा प्रथमच व अभिनव उपक्रमातील आयोजन करण्यात आल्याने सर्व सर्पमित्र या प्रसंगी भारावून गेले होते, कारण याआधी कुणीच सर्पमित्रांचा शहरात सत्कार केलेला नव्हता, हेही विशेष.